मंडळी, जे कांद्याची नर्सरी किंवा कांद्याचं रोप तयार करतोय तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे एक एकर जर आपल्याला कांद्याची लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जमीन जी लागणार आहे कांद्याची रोपं तयार करण्यासाठी तर ती चार ते पाच गुंठे लागणार आहे. आणि आपल्याला जे बियाणं जे लागणार आहे त्यासाठी तर ते म्हणजे दोन ते अडीच किलो बियाणं लागणार आहे. आणि बियाणाला जे आहे ते आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही थायरम घेऊ शकता किंवा जे विटावॅक्स आहे ते घेऊ शकता किंवा कार्बनडायझाम मॅन्कोजेब येतं तर ते पण घेऊ शकता तुम्ही. तर याचा वापर करून तो आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला गादी वाफे बनवायचे आहेत की गादी वाफ्याची जी रुंदी असणार आहे ती आपल्याला जवळपास साडेचार ते पाच फुटाची रुंदी ठेवायची आहे आणि गादी वाफे करून घ्यायचे तयार. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आडव्या लाईनी जे आहे ते मारायचे आहेत आपल्याला एक पाच पाच सेंटीमीटरच्या अंतराने आणि त्याच्यामध्ये जे आहे ते रांगोळी टाकल्यासारखं जे आहे ते आपल्याला बियाणं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरचं जे आहे ते आपण त्याला थोडीशी माती लावून घ्यायची आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे ते पाणी आपण दोन पद्धतीने देऊ शकतो. एक तर आपलं जे मिनी स्प्रिंकलर आहे ते आणि दुसरे जे आहे ते रेन पाईपसुद्धा आता एकदम चांगल्या पद्धतीने फायदे देत आहेत. तर किंवा रेन पाईपानं किंवा जर लईच हे असेल तर तुम्ही जे झारा येतो पाणी द्यायचं तर त्या झाऱ्याच्या मदतीने सुद्धा जे आहे ते आपण पाणी देऊ शकतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. त्यानंतरचं जे आहे ते रोपवाटिकेमध्ये दोन ते तीन समस्या मुख्यत्वे येतात. त्याच्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे रोपं जे आहे ते मरायची समस्या येते. तर त्यासाठी आपण काय करतो, एकतर बीज प्रक्रिया आपण करून घेतलेली आहे किंवा दुसरं जे आहे ते म्हणजे आपण ड्रिचिंगच्या मार्फत किंवा पाण्याच्या मार्फत जे आहे ते आपण रेडोमिल गोल्ड आहे किंवा रोको आहे किंवा अलाइट आहे तर ह्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो केमिकलमध्ये. आणि बायोलॉजिकलमध्ये जर तुम्ही जात असाल तर जे ट्रायकोडर्मा नावाची जे जैविक बुरशी येते तर तिचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर दुसरी जी समस्या येते रोपवाटिकेमध्ये कांद्याच्या ती म्हणजे थ्रिपचा अटॅक येतो मोठ्या प्रमाणामध्ये. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे कीटकनाशक आहेत सध्या मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस फिप्रोनिल पण कीटकनाशक येतं, जे डेलिकेट येतं स्पायनोडॉर्म नावाने ते आहे. त्यानंतर डेल्टामिथ्रिन आहे किंवा जे सिमोडिस आलेले आहे सध्या लेटेस्टमध्ये मार्केटमध्ये किंवा ग्राशी आहे, अल्टिमेर आहे. तर हे जे कीटकनाशक आहे याचा वापर करून आपण थ्रिप्सचं जे आहे ते नियंत्रण मिळवू शकतो. त्याच्यानंतरची जी समस्या येते ते म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर वाढ व्यवस्थित नसेल आपल्या रोपवाटिकेमध्ये तर त्यासाठी आपल्याला जे आहे ते एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस जे विद्राव्य खत आहे तर त्याला वरून आपण फवारणी करू शकतो. तर वीस लिटरचं जे पंप असतो आपला तर त्या वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम प्रमाण घेऊन आपण एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस जे विद्राव्य खत आहे त्याचा वापर करू शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला काढणी असते तर काढणीच्या आठ दिवस अगोदर आपल्याला जे आहे ते तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत वापरायचं आहे, ते सुद्धा वीस लिटर पाण्यासाठी शंभर ग्राम या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. त्याच्यामुळे होतं असं की जे देठ जे आहे ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण ट्रान्सप्लांटिंग करतो, पुनर्लागवड करतो, तर त्याचा रिझल्ट आपल्याला आढळून येतो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये ही आहे की पांढऱ्या मुळांची व्यवस्थित वाढवण्यासाठी आपण नर्सरीमध्ये ज्यावेळेस बियाणं टाकतो तर त्याच्यानंतर ज्यावेळेस रोपं उगवायला चालू होतात, बऱ्यापैकी दिसायला चालू होतात, तर त्यावेळेस आपण ह्युमिक ॲसिड किंवा मायकोरायझाचा आपण वापर केल्याने जे आहे ते पांढऱ्या मुळाची चांगली वाढ होते आणि जे अन्नद्रव्य आहेत हे चांगल्या पद्धतीने उचलले जातात. आणि बऱ्यापैकी काही शेतकरी जे आहेत ते ज्यावेळेस आपण गादीवाफे तयार करतो नर्सरीसाठी तर त्यावेळेसच काही काही शेतकरी जे आहेत ते खतसुद्धा टाकतात. तर आपले जे स्टेट फर्टिलायझर येतात त्याच्यामध्ये मी मेजॉरिटी शेतकऱ्यांचं बघितलं की दहा सव्वीस सव्वीस हे दहा किलो टाकतात चार गुंठ्यासाठी, ते चार ते पाच गुंठ्यासाठी, किंवा काही शेतकरी जे आहे ते D A P plus potash पाच पाच किलो या प्रमाणामध्ये सुद्धा जे आहे ते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आहे ते खत वापरतात. तर तुम्ही त्या पद्धतीने खत पण वापरू शकता, त्याची पण काही अडचण नाही आपल्याला. त्यानंतर आणखीन एक अडचण येते रोपवाटिकेमध्ये, तर ती म्हणजे तण नियंत्रण. ज्यावेळेस आपण कांद्याचं बी टाकतो तर कांद्याच्या बियाणासोबत तण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये उगवतं. मग त्या नियंत्रणासाठी आपल्याला काही तणनाशक आहेत सध्या मार्केटमध्ये, तर त्याचा आपण वापर करू शकतो. तर त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे गोल आणि टर्गा सुपर, जे ऑक्झिफ्लोरिफेन प्लस जे क्युझल्फॉप इथिल येतं पाच टक्केवालं, तर त्याचं तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता. किंवा आदामा कंपनीचं डेकेल म्हणून आलेलं आहे, फक्त एकच आहे, ते दोन्ही पण पानं कव्हर करतं, म्हणजे गोल पानाचं आणि लांब पानाचं. किंवा तुम्ही जे गोल आहे ऑक्झिफ्लोरिफेन त्याच्यासोबत तुम्ही क्लोडिनोफॉप जे आहे ते घेऊ शकता, यू पी एल कंपनीचं अजय नावाने येतं. किंवा ऑक्झिफ्लोरिफेन जे गोल आहे त्याच्यासोबत तुम्ही एजिल पण घेऊ शकता आदामा कंपनीचं. तर हे जे वेगवेगळे हार्बिसाईड येतात तर ह्या मिक्सचर करून किंवा जे इंडिव्हिज्युअल जे हार्बिसाईड आहे तर त्याचा वापर करून आपण जे आहे ते तण नियंत्रण मिळवू शकतो. आणि रोपं जे आहे हे काढणीसाठी आले ते कसं ओळखायचं, तर आपण जर रोप उपडून बघितलं तर त्याला जे हरभऱ्यासारखे जे आपला हरभरा असतो तर तेवढी कमीत कमी गाठ आली पाहिजे खाली, तर तेव्हा समजतं की रोप जे आहे ते लागवडीसाठी पुनर्लागवडीसाठी जे आहे ते योग्य झालेलं आहे. तर ह्या गोष्टी जर आपण तंतोतंत पालन केलं तर तुमचे जे रोपं आहेत एकदम उत्तम क्वालिटीचे रोपं तयार होतात. आणि जे म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याच पद्धतीने तुमचे जर रोपं स्ट्रॉंग आणि चांगले असतील तर येणारे जे मुख्य पीक आहे ते सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे येतं. तर ह्या गोष्टी अंमलात आणा आणि नर्सरीमध्ये चांगल्या पद्धतीने जे आहे ते रोपं जे आहे ते उगवा.